कोजागिरी पौर्णिमेनिमित्त श्री साईबाबा मंदिर धनगरवाडी इथं अभिषेक व प्रसाद वाटपाचा भव्य सोहळा. प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी कोजागिरी पौर्णिमेनिमित्त श्री साईबाबा मंदिर धनगरवाडी इथं भक्तिभावानं अभिषेक, पूजन व प्रसाद वितरणाचा सुंदर कार्यक्रम पार पडला. या पवित्र दिवशी लोहा नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष दत्ता वाले यांनी आपल्या सहपत्नीसह श्री साईबाबांच्या चरणी अभिषेक करून संपूर्ण शहरासाठी मंगल कामना केल्या. अभिषेकानंतर सर्व उपस्थित भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी लोहा कंधार मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी मंदिरास भेट देऊन साईबाबांचं दर्शन घेतले व प्रसादाचा आस्वाद घेतला. त्यांनी या निमित्तानं आयोजक मंडळाचे कौतुक करत भाविकांशी संवाद साधला. कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, विविध राजकीय पक्षांचे नेते, सामाजिक कार्यकर्ते तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमात धार्मिक वातावरण, भक्तिमय संगीत आणि चंद्रप्रकाशात न्हालेली साई मंदिराची सजावट सर्वांच्या मनात श्रद्धा आणि आनंदाची लहर निर्माण करून गेली. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी श्री साईबाबा मंदिर समितीचे सदस्य, स्थानिक युवा मंडळ व सर्व भक्तगण यांनी अथक परिश्रम घेतले. कोजागिरी पौर्णिमेच्या या शुभप्रसंगी धनगरवाडी ग्रामस्थांनी एकात्मता, श्रद्धा आणि सौहार्दाचा सुंदर संदेश दिला.
ठीक आहे, पाहिजे.